नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, या कार्यक्रमाची संपूर्ण सिरीज आपण आपल्या चॅनलवर लावलेली आहे आणि यामधील हा जवळपास आठवा व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन साठी आपल्याला फोटो कसे तयार करायचे आहे याची यादी आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी प्रत्यक्ष आपल्याला फोटो जे आहे ते तयार करून दाखवणार आहे. दोन ते तीन फोटो मित्रांनो मी आपल्याला तयार करून दाखवणार आहे. एकत्रित फोटो आपल्याला तयार करायचे आहे कोलाज पद्धतीने, तर ते कसे तयार करायचे, सोबतच मित्रांनो आपल्याला ते जे फोटो असणार आहे त्याची जी साईज असणार आहे ती दोन एम बी पेक्षा कमी असायला पाहिजे. तर ती आपण जर जास्त असेल तर ती कमी कशी करायची याची सुद्धा माहिती देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीनचा अभियानाचे फोटो कोलाज पद्धतीने आपण कसे तयार करायचे, एकत्रित फोटो तयार कसे करायचे, सोबतच फोटोची साईज जी आहे ते कमी कशी करायची याचा लाईव्ह डेमो आता आपण पाहणार आहोत. संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. बघा, ही माझ्या मोबाईलची गॅलरी आहे आणि यामध्ये मी एक फाईल तयार केलेली आहे, एक अल्बम तयार केलेला आहे. इथे बघा, मोर अल्बम मध्ये M M S S S three photo म्हणजे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीनचा जे फोटो असणार आहे ते सर्व मी या अल्बम मध्ये तयार करून घेतलेले आहे, म्हणजे अल्बम मध्ये टाकून घेतलेले आहे. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं आज शाळेवर मी सर्व फोटो क्लिक करून घेतलेले आहे आणि आता ते फोटो जे आहे ते आता एकत्रित आपल्याला फोटो तयार करायचे आहे. तर टोटल बेचाळीस फोटो असणार आहे मित्रांनो. तर बघा, मी आपल्याला अगोदर हा जो अल्बम असणार आहे माझा हा दाखवतो. अशा पद्धतीचे हे सर्व फोटो मी क्लिक करून घेतलेले आहे शाळेमध्ये आणि याचे आता एक एक फोटो तयार करावे लागणार आहे एकत्रित पद्धतीने. काही फोटोमध्ये तीन फोटो मिळून एक फोटो तयार होणार आहे, काही याच्यामध्ये दोन येणार आहे, काही याच्यात चार येणार आहे, काही याच्यात पाच येणार आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण फोटो तयार करायचे आहे. तर कोलाज पद्धतीने मित्रांनो आपल्याला फोटो कसे तयार करायचे आहे याचा लाईव्ह डेमो मी आपल्याला दाखवणार आहे. त्यामध्ये जे काही मुद्दे आहे त्यानुसार आपल्याला एका भागासाठी किंवा एका प्रश्नासाठी तिथे तीन ते चार फोटोची गरज पडणार आहे आणि त्यामुळे आपल्याला एकत्रित फोटो तयार करावा लागणार आहे. तर हा एकत्रित फोटो तयार करण्यासाठी मित्रांनो आपल्याला कोलाज पद्धतीने तयार करावा लागणार आहे. तर जर आपल्याकडे एखादी ॲप असेल कोलाज फोटो मेकरचं तर ते ॲप आपण वापरू शकता. तर जर नसेल तर मित्रांनो प्ले स्टोअरवर आपल्याला बरेचसे ॲप मिळणार आहे. तर बघा, तिथे आपण प्ले स्टोअरमध्ये जाऊन जर फोटो कोलाज असं जरी टाईप केलं तर बघा हे बरेचसे ॲप आपल्याला दिसणार आहे अशा पद्धतीने. तर मित्रांनो, मी व्हिडिओ एडिटिंगसाठी जे ॲप वापरतो त्या ॲपमध्ये फोटो कोलाजचं सुद्धा ऑप्शन आहे, त्यामुळे मी आता दुसरा कोणताच इथे ॲप वगैरे वापरणार नाही. तर बघा, इथे आता माझ्याकडे जे ॲप आहे ते आहे इनशॉटचं आणि यामध्ये आता मी हे जे फोटो आहे हे तयार करून घेणार आहे. हे ॲप आहे हे इनशॉटचं ॲप आहे, यावरूनच मी माझे जे व्हिडिओ आहे ते एडिट करतो. तर यामध्येच बघा एक कोलाजचं सुद्धा ऑप्शन आहे आणि इथूनच मी जे फोटो असणार आहे ते एडिट करणार आहे. तर आता मी प्रत्यक्ष आपल्याला दोन ते तीन फोटो एडिट करून दाखवणार आहे कशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. सोबतच मित्रांनो त्या फोटोची साईज आपल्याला बघून घ्यायची आहे आणि जर जास्त असेल दोन एम बी पेक्षा तर ती आपल्याला कमी करून घ्यायची आहे. तर संपूर्ण सविस्तर डेमो सहित बघू, फक्त आपण हा व्हिडिओ स्किप न करता बघा. मी आपल्याला जो माझा अल्बम दाखवलेला आहे यामध्ये जर एखाद्या फोटोवर क्लिक करून मी आपल्याला त्या फोटोची साईज दाखवणार आहे. मित्रांनो यामध्ये एक ट्रिक आहे. तर बघा आपण आपल्या मोबाईलवरून जेव्हा फोटो कॅप्चर करता किंवा फोटो घेता कॅमेऱ्याच्या सहाय्याने तेव्हा त्या फोटोची साईज जास्त येते. तर त्याची साईज जर कमी करायची असेल तर एक ट्रिक आपल्याला वापरता येईल. ते आपल्याला काय करायचं आहे, तोच फोटो एखाद्याच्या व्हॉट्सअपवर आपल्याला सेंड करायचा आहे आणि तो परत मागवून घ्यायचा आहे, त्यानंतर त्याची साईज कमी होणार आहे. तर बघा मी हे जे फोटो कॅप्चर केलेले आहे यामध्ये एका एका फोटोवर आपल्याला मी दाखवणार आहे. तर बघा इथे या फोटोची साईज बघण्यासाठी इथे आपल्याला या फोटो खाली जे काही ऑप्शन आहे त्यामध्ये सगळ्यात शेवटी या तीन रेषा जे आहे मोर म्हणून यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यामध्ये क्लिक केल्यानंतर असे ऑप्शन येणार आहे आणि यामध्ये सगळ्यात शेवटचं जे ऑप्शन असणार आहे ते असणार आहे डिटेल्सचं. यावर जर आपण क्लिक केलं तर त्या फोटोची संपूर्ण डिटेल तिथे दिसणार आहे. आपण तो फोटो किती वाजता कॅप्चर केला, तारीख किती होती, त्या फोटोचं नेम वगैरे बाय डिफॉल्ट काय आलेलं आहे, लोकेशन कोणतं होतं, त्यानंतर त्या फोटोचं डायमेन्शन, साईज, इथे साईज असणार आहे मित्रांनो. तर त्या फोटोची साईज दोन पॉईंट दोन एम बी आहे. म्हणजे हा जर फोटो मी तिथे डायरेक्ट अपलोड करायला गेलो तर तो फोटो तिथे अपलोड होणार नाही, कारण त्याची साईज जी आहे ते दोन एम बी पेक्षा जास्त आहे. तर बघा आता आपण अगोदर फोटो तयार करून घेऊ. हे जे माझं ॲप आहे इनशॉट ॲप, यामध्ये मी माझा व्हिडिओ एडिट वगैरे करतो आणि इथेच मी जे फोटो आहे त्या कोलाज पद्धतीने तयार करून घेणार आहे. तर बघा कोलाज हे जे आहे यावर आपण क्लिक करून घेऊ किंवा आपण दुसरं कोणतंही ॲप वापरू शकता. तर बघा यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर बघा असे ऑप्शन इथे येणार आहे. हे वरचं जे आहे ग्रीड, यावर क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा आता गॅलरी अशा पद्धतीने ओपन होणार आहे. यामध्ये जे फोटो आहे इथून आता मला जो पहिला फोटो आहे, जर मित्रांनो कालच्या यादीमध्ये आपण जे कच्ची माहिती वगैरे बघितली आणि त्यामध्ये जो भाग पहिला आहे तो आहे पायाभूत सुविधा, त्यासाठी एकूण अडतीस गुण होते आणि त्यासाठी मित्रांनो जवळपास तेरा फोटो आपण तयार करून घ्यायचे आहे आपल्याला. तर त्यामधला पहिला जो फोटो होता मित्रांनो तो होता वर्गखोल्या ग्रंथालय प्रयोगशाळा एकत्रित फोटो. तर कालचा जर व्हिडिओ आपण बघितला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. तर बघा यामध्ये पहिला जो फोटो आहे वर्गखोल्या ग्रंथालय प्रयोगशाळा. तर बघा आमच्याकडे प्रयोगशाळा नसली तरी पण वर्गखोल्या ग्रंथालय वगैरे आहे. फोटो इथून मी आता सिलेक्ट करून घेणार आहे. तर बघा हा वर्गखोलीचा फोटो आहे, हा ग्रंथालयाचा फोटो आहे. हे आता मी चार फोटो ते सिलेक्ट करून घेतलेले आहे आणि सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघा इथे हे जे ऑप्शन आहे राईट मार्कचं, यावर आपल्याला टिक करायचं आहे. तर बघा तो फोटो आता अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. इथे मित्रांनो जर आपण इनशॉट म्हणून कराल तर इथे आपल्याला खाली अशा पद्धतीचे ऑप्शन दिसणार आहे. इथे कॅनव्हास म्हणून जे आहे इथून आपल्याला ते साईज त्या फोटोची जी आहे कोणती घ्यायची आहे ते इथे येणार आहे. जसं एक पॉईंट एक जे आहे किंवा एक पॉईंट चार याच्यात थोडा मोठा फोटो होणार आहे अशा पद्धतीचा. नऊ पॉईंट सोळा जे आहे मित्रांनो हे घ्यायचं नाही आपल्याला. सोळा पॉईंट नऊ हा सुद्धा आपण घेऊ शकता, परंतु सगळ्यात बरोबर जो असणार आहे तो असणार आहे हा एक पॉईंट एक, म्हणजे हा चौरस असणार आहे तो फोटो. तर बघा आता यामध्ये हा फोटो अशा पद्धतीचा दिसणार आहे. तर मी आता मित्र मित्रांनो इथे सोळा पॉईंट नऊ ही जी साईज आहे ही घेणार आहे. तर बघा आता हे साईज सिलेक्ट केल्यानंतर मी राईट मार्कवर क्लिक करतो. त्यानंतर बघा इथे लेआउटवर जर आपण क्लिक केलं तर आपल्याला बरेचसे लेआउट तिथे मिळणार आहेत. चार फोटोसाठी अशा पद्धतीचे ते लेआउट दिसणार आहे. तर बघा आपण कोणताही लेआउट इथे घेऊ शकता, परंतु आपल्याला आपण या कार्यक्रमाचे फोटो तयार करत आहोत त्यामुळे आपण सिंपल असा लेआउट तिथे घ्या. तर बघा आता मी हा जो लेआउट आहे हा इथे ठेवणार आहे आणि इथून आपल्याला या फोटोची साईज वगैरे अशी कमी जास्त करता येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा फोटो आपण इथे तयार करून घेणार आहे. इथे आपल्याला टेक्स्टचं एक ऑप्शन मिळणार आहे. तिथून आपल्याला या फोटोवर कशाचा फोटो आहे ते सुद्धा लिहून घेता येणार आहे. तर बघा टेक्स्टवर जर आपण क्लिक केलं तर इथे लिहिण्यासाठी तिथे ऑप्शन येणार आहे. तर तिथे मी त्या फोटोचं नाव लिहून घेतो. तर मित्रांनो बघा इथे अशा पद्धतीने आपल्याला नाव लिहून घ्यायचं आहे. इथे या टेक्स्ट संदर्भात काही ऑप्शन असणार आहे. इथे ए ए हे जे लिहिलं आहे यावर जर आपण क्लिक केलं तर इथे इथे जो फॉन्ट आहे त्या आपण जे लिहिलं आहे त्याचा तो बदलणार आहे. आणि इकडे या याच्यावर जर क्लिक केलं तर अशा पद्धतीचे खाली ऑप्शन येणार आहे. इथून आपल्याला ते बदलून घेता येणार आहे. तर अत्यंत सोपं असणार आहे मित्रांनो, आपल्याला वापरल्यानंतर हे लक्षात येणार आहे. तर बघा मी हे ठेवतो यामध्ये किंवा हे सुद्धा ठेवता येणार आहे. तर अशा पद्धतीचा हा फोटो मी तयार करून घेतलेला आहे. आता इथे राईट मार्क आहे, यावर मी क्लिक करून घेतो. तर बघा आता हा फोटो जो आहे अशा पद्धतीने तयार झालेला आहे. याला फक्त काय करायचं आपल्याला एक्सपोर्ट करायचा आहे आणि हा फोटो जो आहे आपल्या गॅलरीमध्ये आपोआप सेव्ह होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला फोटो तयार करून घ्यायचा आहे. दुसरा जो फोटो आहे मित्रांनो तो आहे मुख्याध्यापक कार्यालय कर्मचारी कक्ष एकत्रित फोटो. तर मित्रांनो हा जो फोटो आता घ्यायचा आहे हा फोटो घेण्यासाठी इथे कुठलाही एकत्रित फोटो वगैरे तयार करायचा नाही. मुख्याध्यापक कार्यालय किंवा कर्मचारी कक्ष एकच फोटो आहे तो, तर अशा पद्धतीचा आहे. तर गॅलरीमधूनच हा फोटो आपल्याला एडिट करता येणार आहे. तर बघा आपण आता हे जे आहे या गॅलरीमध्ये आलेलो आहोत, तो फोटो मी आता इथे क्लिक करून घेतो. तर तो जो फोटो आहे हा फोटो आहे तो मुख्याध्यापक कार्यालय. तर बघा आता हा इथे दुसरा फोटो कोणताच टाकायचा नसल्यामुळे आपण डायरेक्ट गॅलरीमधून करणार आहोत. तर बघा गॅलरीमध्ये आपल्याला अशा पद्धतीचे ऑप्शन मिळणार आहे. खाली एडिटचं एक ऑप्शन असणार आहे. एडिटवर जर आपण क्लिक केलं तर इथे अशा पद्धतीचे ऑप्शन येणार आहे या फोटो संदर्भात. तर इथे मित्रांनो बघा टेक्स्टचं एक ऑप्शन आहे, यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर इथे कशाचा फोटो आहे ते लिहून घेतो, म्हणजे आपल्याला अपलोड करताना अगदी सोप्या पद्धतीने ते अपलोड करता येणार आहे. तर बघा टेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आपल्याला प्लीज एंटर टेक्स्ट आहे यावर क्लिक करून घ्यायचं आहे आणि तिथे टाईप करून घ्यायचं आहे. तर बघा मी इथे असं टाईप केल्यानंतर राईट मार्क आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा इथे हे नाव आलेलं आहे. आता याला आपल्याला इथे मित्रांनो बघा फिलचं जे ऑप्शन आहे यावर जर आपण क्लिक केलं तर अशा पद्धतीचा तिथे येणार आहे, म्हणजे तिथे बॅकग्राऊंड जे आहे ते दुसऱ्या रंगामध्ये येणार आहे आणि हे दिसायला छान दिसणार आहे. तर बघा आता हा फोटो आपण अशा पद्धतीने तयार करून घेतला. नाव आहे त्या फोटोचं ते सुद्धा टाकून घेतलं. आता आपण या फोटोच्या बाहेर क्लिक केल्यानंतर ते तिथे अशा पद्धतीने दिसणार आहे. आता मित्रांनो खाली आपल्याला डनचं एक ऑप्शन आहे, यावर जर आपण क्लिक केलं तर इथे सेव्हचं एक ऑप्शन येणार आहे. सेव्ह करून आपल्याला रिप्लेस ओरिजिनल करून घ्यायचं आहे, म्हणजे जो फोटो होता ओरिजिनल त्याला आपण रिप्लेस करणार आहोत या एडिट केलेल्या फोटोने. तर रिप्लेस ओरिजिनल करून घेतो मी आणि हा फोटो अशा पद्धतीने तयार झालेला आहे. तर मित्रांनो बघा एकत्रित फोटो तयार करायचा असेल तर आपण कोलाजचं एखादी ॲप वापरा किंवा जर आपला एक एकच फोटो असेल तर आपल्याला एडिट करण्यासाठी डायरेक्ट गॅलरीमधून तो होणार आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो हा जो फोटो आपण एडिट केलेला आहे बघा या फोटोच्या मोरमध्ये जर आपण क्लिक केलं आणि डिटेलवर जर गेलो तर या फोटोची जी साईज आहे मित्रांनो हे तीन एम बीची आहे. तर आता ही साईज आपल्याला कमी करावी लागणार आहे. तसंच दुसरा जो फोटो आहे जो आपण तयार केला आपण तयार केला तो हा आहे आणि इथे जर आपण मोरवर क्लिक केलं आणि डिटेल्सवर क्लिक केलं तर याची जी साईज आहे मित्रांनो ही बघा एक पॉईंट दोन एम बी आहे, म्हणजे हा फोटो आपल्याला याची साईज कमी करण्याची काहीच गरज नाही. तर मित्रांनो बघा यामध्ये आता आपण दोन फोटो तयार करून बघितले. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व फोटो तयार करायचे आहे. अगोदर आपण सगळे फोटो कॅप्चर करून घ्या, जसं मी त्या आपल्याला जसं माझ्या गॅलरीमध्ये दाखवलेलं आहे आपण जे फोटो आहे ते संपूर्ण तयार करून घ्या, एक त्याचा अल्बम बनवून घ्या आणि त्यानंतर हे सर्व फोटो जे आहे ते एडिट करावे लागणार आहे आपल्याला, म्हणजे ते एकत्रित करावे लागणार आहे कोलाज पद्धतीने. तर आता मी संपूर्ण फोटो बेचाळीस एडिट केल्यानंतर आपल्याला परत एकदा माझ्या शाळेची जे फोटो फाईल आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जाणून घेतलं आपल्याला फोटो कसे तयार करायचे आहे, कोलाज पद्धतीने कसे तयार करता येणार आहे किंवा गॅलरीमध्ये डायरेक्ट कसे तयार करता येणार आहे. आणि फोटोची जर साईज कमी करायची असेल, जशी आता त्या फोटोची साईज आहे तो फोटो मी आता कोणाला तरी शेअर करणार आणि लगेच परत घेणार, म्हणजे व्हॉट्सअपवर शेअर केल्यानंतर मित्रांनो त्या फोटोची साईज कमी होणार आहे. तर मित्रांनो आपल्याला हे जे सर्व फोटो आहे हे दोन एम बीच्या आत त्याची साईज ठेवायची आहे तरच तिथे अपलोड होत ते होणार आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये माझ्या शाळेचे संपूर्ण बेचाळीस फोटो जे मी आता तयार करणार आहे ते संपूर्ण फोटो मी आपल्याला दाखवणार आहे कशा पद्धतीने ते तयार होणार आहे आणि ते संपूर्ण फाईल आपण बघणार आहोत. तर मित्रांनो अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, आपल्याला फोटो कसे तयार करायचे हे सुद्धा समजलेलं असेल आणि एखाद्या फोटोवर टेक्स्ट वगैरे कसा लावायचा हे सुद्धा समजलेलं असेल. संपूर्ण सविस्तर माहिती डेमोसहित आपण बघितलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजली, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.